हे पहा, आता हे दिलेले अपूर्णांक 6 अंश छेद 10, 4 अंश छेद 5, 5 अंश छेद 8, 9 अंश छेद 14, यामध्ये सर्वात मोठा अपूर्णांक काढायचा. तर सर्वात मोठा अपूर्णांक कसा काढायचा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगतो. तिरका गुणाकार करायचा, याचा आणि याचा अगोदर गुणाकार करायचा. 6 5 30, याचा आणि याचा गुणाकार करायचा 10 चौक याच्यातला लहान कोणता आहे?
40.
30, म्हणून हा तर लहान झाला.
30.
आपल्याला कुठला काढायचा आहे? मोठा काढायचा. आता काय करायचं, हे सोडा, ह्या दोन मध्ये आपण आता करायचं. 4 8 32, 5 5 25.
25.
यापैकी मोठा हा, म्हणून हे 25 या ठिकाणी लहान झालं, बरोबर. आता याचा आणि याचा तिरका गुणाकार करायचा. 4 न 14ला गुणायचंय, म्हणजे 14 चौक 56, या ठिकाणी 56 आणि 5 नवे
45.
45, या ठिकाणी किती येईल? 45. म्हणजे हा पण अपूर्णांक लहान आला. सर्वात मोठा अपूर्णांक यामधला 4 अंश छेद 5 8 आहे. आहे की नाही सोपं? या पद्धतीनं आपण अपूर्णांक लहान आणि मोठा काय करू शकतो, ठरवू शकतो.